राज्यात होऊ घातलेल्या पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर सध्या इच्छुक विद्यार्थ्यांकडून मैदानी चाचणीचा सराव सुरू आहे. राजस्थानच्या धर्तीवर एकशे वीस रुपयात वर्षभरातील पोलीस भरतीसह सर्व स्पर्धा परीक्षा घेण्यात याव्यात अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. मात्र होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत भावी खासदारांनी वयोमर्यादेसह परीक्षा फी कमी करण्याच्या प्रश्नावर निर्णय न घेतल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा देखील या विद्यार्थ्यांनी सरकारला दिला आहे.
राजेंद्र कासार. अ, राजस्थान सरकारने एक अ, असा नियम काढला आहे, एकशे वीस रुपये भरल्यामुळं वर्षभर तुम्ही स्पर्धा परीक्षा कुठली देऊ शकता. तर महाराष्ट्र सरकारने तशी एक अट आणली पाहिजे, एकशे वीस किंवा दीडशे रुपये भरून वर्षभर स्पर्धा परीक्षा देण्यात यावी. आता सध्या होतकरू मुलं असल्यामुळे हजार रुपये भरून एकच एक्झाम दिली जाते, तर त्यात शासनाने काहीतरी अ, शिथिल करणं या राजस्थान सरकारने जे अ, वयवाढी संदर्भात यू पी राजा यू पी आहे, राजस्थान, एम पी आहे, उत्तराखंड आहे, आसाम यांनीच प्रत्येक राज्य वर राज्य सरकारने चार चार वर्ष वय वाढून देण्यात आली. तर राज्य सरकारने फक्त दोनच वर्ष वय वाढ दिलेली आहे, तर त्यात त्यांनी वय वाढून देण्यात यावी. आणि एकशे वीस रुपये जसं राजस्थाननी अ, वर्षभर फी दिलेली आहे, अ, सूट दिली आहे, तसं राज्य सरकारने बी काहीतरी आम्हाला सूट दिली पाहिजे. कारण की आमचे सगळे आईवडील शेतकरी असल्यामुळे आमची पैशाची खूप हेळसांड होती. आम्ही काम रात डे नाईट काम करून, ग्राउंड करून अभ्यास करतो. इथं कुठेतरी त्यांचा विचार झाला पाहिजे राज्य सरकारकडनं, बस एवढंच सांगणं.